स्वामी समर्थ.
शुभ सकाळ मंडळी. आज आपण पाहूयात पावसाळ्यामध्ये मातीच्या भांड्यांची काळजी कशी घ्यायची आणि ती कशी वापरायची. हे माझं मातीचं भांडं आहे ज्याला पावसाळ्यामध्ये बुरशी लागते. पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळेला मातीच्या भांड्यांना बुरशी लागते, कारण मातीची भांडी ही सच्छिद्र असतात. आपण बाहेरून जरी स्वच्छ सुकवली तरीसुद्धा आतमध्ये त्याचं पाणी तसंच राहतं आणि त्यामुळे त्याला बुरशी लागते. तर हे जे माझं भांडं आहे त्यालासुद्धा पाहू शकता बुरशी लागली होती. तांदळाचं पीठ वापरून मी ही सर्व स्वच्छ करून घेतलेली आहेत. अशाच प्रकारे मी माझे बाकीचे भांडीसुद्धा स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे स्लो फ्लेमवरती. लक्षात ठेवा, कुठेही गॅसचा फ्लेम फास्ट करायचा नाही, नाहीतर मग मातीचं भांडं तडकू शकतं. आता माझी सर्व भांडी सुकून झालेली आहेत आणि जर आपण जेव्हा भांड्यामध्ये जेवण बनवतो ना, तर त्याचं जे तेल असतं ना ते सुद्धा मुरलेलं असतं. हे बघा, हे पाणी आहे ना सर्व सुकलं आहे आणि ह्याचं जे तेल आहे ना ते वरती सुटायला लागलं आहे. हा मी एक टिश्यू घेतलेला आहे, तो मी पुसून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल की किती तेल होतं ह्यामध्ये. तर हे तेल आहे जे आपण पूर्णपणे काढून घेतलेले आहे आणि आपली भांडी जी आहे ती सुद्धा पूर्ण कोरडी झालेली आहेत. आता गॅस बंद करून ठेवायचे आपल्याला आणि ही भांडी पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहेत. भांडी थंड झाली आहेत पाहू शकता. आता ही भांडी आहेत ती आपण एखाद्या हवेच्या ठिकाणी ठेवायची, म्हणजे त्याच्यामध्ये खेळती हवा राहिली पाहिजे. तुम्ही जर असं ड्रॉवरमध्ये वगैरे बंद करून ठेवलात ना तर पुन्हा त्याला पावसाळ्यामध्ये बुरशी लागू शकते. आता पावसाळ्यामध्ये उन्हाळा नसतो किंवा ऊन नसतं, म्हणून मग ही आपण गॅसवरती भांडी तापवून अशी थंड करून घेतलेली आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअरला सबस्क्राईब करा. एन्जॉय.